काल पाच तीन दोन हजार पच्वीस रोजी सोलापूर शहर एसीपी पुलीशन, श्री कोमन आणि मदतीने संयुक्त रेड करून सी पोलिस स्टेशन अंतर्गत एमआयडीसी एक रेडीमेड गार्मेंट तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनाधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बंगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्यांच्याकडे बनावट आधार पण उपलब्ध होत आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे सर्व जे सी चे कारखानाधारक का आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्वांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहे आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत रोजंदा रोजगारी आपण दिलेल्या आहेत त्या सर्वांच्या अँटीसिडेंट व्हेरिफिकेशन करून घ्या सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहेत आपल्यालाही आव्हान आहेत आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या अँटीसीडंट व्हेरिफिकेशन लोकल पोलीस स्टेशन मार्फत करून घ्यावे आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद आहे धन्यवाद